प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची छेड काढण्याप्रकरणी डॉक्टर सोळंकेवर गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्हा स्त्री रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची छेड काढल्याप्रकरणी डॉक्टर अविनाश सोळंकेवर विनयभंगासह विविध कलमान्वये पीडित डॉक्टर तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 14 मे रोजी पीडित डॉक्टर तरुणीची स्त्री रुग्णालयातील भूलतज्ज्ञ डॉक्टर अविनाश सोळंके यांनी छेडछाड केली होती. प्रशिक्षणार्थी तरुणी डॉक्टरने डॉक्टर सोळंकीची तक्रार स्त्री रुग्णालय प्रशासन व जिल्हा शल्यचिकित्सकांकडे दिली होती. दरम्यान विशाखा समितीच्या चौकशीत डॉक्टर सोळंके हा दोषी सिद्ध झाल्याने त्याला निलंबित करण्यात आले आहे. तर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
दिनांक 29 तारखेला रात्री 22:22 वाजता पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे अपराध क्रमांक 437/2024 कलम 354, 354 ड भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत अशी याप्रमाणे आहे की यातील स्त्री रुग्णालय येथे कार्यरत असलेले ते युवती तरुण डॉक्टर जे ट्रेनी आहेत, त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अविनाश सोळंके यांच्याविरुद्ध त्यांनी विनयभंग केल्याची फिर्याद दिलेली आहे. सदर गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
संपर्क करा.